सलग दोन दिवस दडी मारल्यानंतर राज्यात पुन्हा एकदा पाऊस परतणार आहे. कारण दक्षिण गुजरात ते कर्नाटक किनारपट्टीवर हवेच्या कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. त्यामुळे महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीवरील जिल्ह्यांसह विविध भागात पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील पाच दिवस किनारपट्टी आणि पश्चिम घाटाच्या परिसरात चांगला पाऊस होईल, तर राज्याच्या इतर भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळतील. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हवामान खात्यानं आज शुक्रवारसाठी सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी केलाय. या भागात दमदार पावसाची शक्यता आहे. तर दुसरीकडे मुंबई, पुणे, ठाणे, पालघरसह कोकण किनारपट्टी भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये आजपासून तुफान पावसाची शक्यता आहे. उत्तर व मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्यावरही पावसाचा जोर वाढणार असून पर्यटकांनी काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. दरम्यान गुरुवारी विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळल्या, तर मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि कोकणात सिंधुदुर्ग तसंच रत्नागिरी इथंही जोरदार पाऊस झालाय. सध्या विदर्भात मुसळधार पावसाचं वातावरण तयार असलं तरी हलक्या सरी वगळता फारसा जोरदार पाऊस पडलाच नाहीये. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्येही अद्याप हीच परिस्थिती आहे. त्यामुळे राज्य व्यापलेला monsoon कधी धोधो बरसणार याचीच प्रतीक्षा अनेकांना आहे. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानं आता ही प्रतीक्षाही संपल्यात जमा आहे. मोसमी पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होऊन मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे.